कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray 5 फेब्रुवारीला येणार रत्नागिरीत, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करणार दौरा. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये मनुष्यबळ पुरवठ्याच्या कंत्राटामध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार. चिपळूणमधील निवळी कातळवाडी येथे कोंबड्या खायला आला बिबट्या, वन विभागाने पिंजऱ्यात पकडून सोडले नैसर्गिक अधिवासात. आणि भरणे येथील काळकाई मंदिराजवळ खवले मांजराच्या खवल्यांची तस्करी करणाऱ्यास केले अटक. आता पाहूया सविस्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray हे दिनांक 5 फेब्रुवारीला रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येणार असून राजापूर, रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण येथे ते शिवसैनिकांशी संवाद साधणार असल्याची माहिती शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हा प्रमुख विलास चाळके, तालुका प्रमुख प्रदीप साळवी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
या ठिकाणी ज्या काही घडामोडी यापूर्वी घडल्या त्या अनुषंगाने आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नवचैतन्य निर्माण व्हावं कार्यकर्त्यांमध्ये या दृष्टिकोनातून पक्षप्रमुख वेळ आवर्जून त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे की कोकणामध्ये त्यांनी संपूर्ण बाय रोड हा त्यांनी प्रवास ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी संवाद साधणं हा त्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. परंतु आज जो आहे तो ठिकठिकाणी त्यांचा संवाद यात्रा आहे. कार्यकर्त्यांशी, जनतेशी या ठिकाणी ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने लोकांशी संवाद ते साधणार आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणानं त्यांची जी भूमिका आहे ते आपल्या पत्रकारांच्या समोर ते निश्चितपणाने मांडतील असा मला विश्वास आहे.
मनुष्यबळ पुरवठ्याच्या कंत्राटामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. रत्नागिरीतील अनेक नगरपरिषदा आणि महानगरपालिकांमध्ये हा भ्रष्टाचार सुरू असून रत्नागिरी नगर परिषदेमध्ये देखील 15 ते 20 कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप लेबर राईट्स संस्थेचे संस्थापक राज असोंडकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
मध्यंतरी मी DMA, director of municipal administration, आयुक्त तथा संचालक, नगरपालिका प्रशासन संचालनालय यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आपण शंका व्यक्त केली आहे की संपूर्ण महाराष्ट्रभरच्या ज्या 350 नगरपालिका आहेत किंवा महानगरपालिका आहेत, या सगळ्यामध्ये मिळून किमान 500 कोटींचा भ्रष्टाचार या संपूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे.
जर आपण रत्नागिरी नगर परिषदेबद्दल जर बोललो, या सगळ्या महाराष्ट्रातल्या नगर परिषदामधली एक नगर परिषद आहे, ब वर्ग आहे. या नगर परिषदेपुरतं जरी आपण बोललो आणि गेल्या 10 वर्षातला जर आपण याचा हिशोब जर शोधून काढला, म्हणजे अगदी थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं तर मनुष्यबळ पुरवठा कंत्राटदारांना देयक किती रकमेची दिली गेली आणि त्यांनी देयकांसोबत जी जोडपत्र जोडली जातात पुरावा म्हणून की त्यांनी विनियोग केलेल्या खर्चाची पुरावे, याचा जर आपण ताळमेळ जर लावला तर किमान एक मी जरी अगदी समजा पाचकर घाबरत जरी आम्ही बोललो तरी किमान गेल्या 10 वर्षातला 15 ते 20 कोटींचा भ्रष्टाचार फक्त नगरपालिका रत्नागिरी नगर परिषदेमधला बाहेर पडतो.
ज्या कामासाठी मनुष्यबळ पुरवठा मागवला जात असेल त्या कामात कंत्राटदार कंपनी त्या विषयात तज्ज्ञ असली पाहिजे, अशी मागणी लेबर राईट्स संस्थेचे संस्थापक राज असोंडकर यांनी केली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेत हा विषय आम्ही मार्गी लावला असून रत्नागिरीतही हा विषय मार्गी लावू असा विश्वास देखील त्यांनी दिला आहे.
मीना, कायद्याने वागा लोकचळवळीचे राज्य संघटक म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या पत्रकार परिषदेसाठी. आपल्यासोबत कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राजेश रोणकर आहेत. सोबतच कायद्याने वागाचे रत्नागिरी जिल्हा समन्वयक विजयकुमार जैन सुद्धा आहेत. आता आपण सगळे जो कंत्राटी कामगारांच्या संदर्भातला विषय महाराष्ट्रभर कायद्याने वागा लोकचळवळ हाताळतीये, त्यातल्या अनियमितता असतील किंवा भ्रष्टाचार असेल या सगळ्याच बाबींचा, तर रत्नागिरीमध्ये उल्हासनगरमध्ये विषय आम्ही गेले वर्षभर हाताळतोय. आता रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना भेटायला आलो. तर मी विजयकुमार जैन यांना विनंती करेन की आपण या पत्रकार परिषदेची प्रस्तावना करा.
आता पाहूया खेड तालुक्यातील एक खळबळजनक घटना. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील भरणे येथील काळकाई देवी मंदिर येथे एक इसम खवले मांजराची खवले ते घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची खबर वनविभाग अधिकारी रत्नागिरी चिपळूण दीपक खाडे यांना मिळाली होती. या प्रकरणी खवले मांजराच्या खवल्यांची तस्करी करणाऱ्याला एकाला वन विभागाकडून अटक करण्यात आली आहे. दुपारच्या सुमारास मुंबई गोवा हायवेवरील भरणे येथील काळकाई मंदिराजवळ एक व्यक्ती निळी काळी रंगाची फास्ट्रॅक बॅग घेऊन संशयितरित्या फिरताना दिसली. सदर व्यक्तीची कसून तपासणी केली. सदर व्यक्तीजवळ असणाऱ्या बॅगेची तपासणी केली असता सदर बॅगेत नायलॉन पिशवीमध्ये खवले मांजराची 1 किलो 600 ग्रॅम एवढे खवले आढळून आली. सदर व्यक्तीला त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव अतिश अशोक सोनावणे असे त्याने सांगितले. त्याचे वय 42 वय असून ही व्यक्ती खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक बौद्धवाडी येथे राहत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. भरणे येथील काळकाई देवी मंदिर येथे दापोलीहून येणाऱ्या एका व्यक्तीची वाट बघत असताना त्याला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आली आहे. पुढील तपास परिक्षेत्र वन अधिकारी दापोली हे करीत आहेत.
भोंसला मिलिटरी स्कूल नाशिक येथील विद्यार्थी सहलीसाठी 28 जानेवारी रोजी रायगडमध्ये आले असता किल्ले रायगड येथील ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर 30 जानेवारी रोजी सायंकाळी किल्ले प्रतापगडकडे निघाले असता रात्री पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह येथे वास्तव्यास थांबले. तेथील रात्रीचे जेवण देखील करण्यात आले, परंतु यातील 28 विद्यार्थ्यांची तब्येत बिघडल्याने पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे या विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले आहे. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या संपूर्ण टीमने विद्यार्थ्यांवरती वेळीच उपचार सुरू केले. घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना मिळताच पोलादपूर पोलिसांनी संपूर्ण टीम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. मात्र यावेळी विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची वार्ता वेगाने पसरली. प्रस्तुत प्रतिनिधी सहलीचे समन्वयक संतोष गणपत जगताप यांच्याकडे माहिती घेतली असता स्टिंग व इतर शीतपेयांचे सेवन केल्याने व अति प्रवासामुळे हा त्रास झाला असावा असे त्यांनी सांगितले. यानंतर विद्यार्थ्यांची तपासणी डॉक्टरांमार्फत करण्यात आली. मात्र या घटनेनंतर विद्यार्थ्यांना सहलीसाठी पाठवणाऱ्या पालकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हा विषबाधा नाही आहे, कारण विषबाधा झाली असती तर माझ्यासोबत 100 टोटल आम्ही एकत्र 103 लोक होतो, तर 103 लोकांना विषबाधा झाली असती. हा यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे, कारण रात्री मुलांना ज्यावेळेस काही म्हणजे सर्वांना एकाच वेळेस नाही झालं, तर काही मुलांना रात्री जेव्हा डायजेस्ट झाला नाही तर त्यांनी ती उलटी केली आणि ती उलटी ही काय सतत रात्रभर चालू नव्हते. उलटी केल्यानंतर मुलं झोपून गेले होते. पहाटे 2-3 मुलांना उलट्या झाल्यानंतर कळालं. तर ज्यावेळेस आम्ही सर्वांना एकत्रित केलं तर असं रात्रभरामध्ये एक म्हणजे रात्री त्यांना गोळ्या पण दिल्या होत्या, ज्या लोकांना 2-4 लोकांना उलट्या झाल्या होत्या त्यांना टॅबलेट पण दिल्या होत्या आणि सकाळीच काही लोकांना झाल्या. तर अशा वेळेस ते आम्हाला कळालं की यांना उलटी झालेली आहे, पण ती विषबाधा नसून हा त्यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे.
जे भोसला मिलिटरी स्कूल आहे नाशिकचं, तिकडची ही ट्रिप आलेली आहे रायगडावर जाण्यासाठी. काल ते रायगडला जाऊन आले आणि इथं मोरे सभागृहात ते राहिलेले होते आणि सकाळी 8च्या दरम्यान आमच्याकडे ते उलटी आणि लूज मोशन होत आहेत म्हणून त्या मुलांना इकडे तिथल्या शाळेचे शिक्षक आहेत ते घेऊन आले. आता इथं आल्यानंतर आम्ही त्यांची सगळ्यांची तपासणी केली आहे. टोटल साधारण 28 विद्यार्थी आहेत. त्यांच्या ॲक्च्युली 2 गाड्या आल्यात असं ते सांगितलं त्यांनी. 93 टोटल विद्यार्थी होते. त्यातली एक गाडी आता पुन्हा प्रतापगडला गेली आहे. दुसरी ही गाडी जी आहे इथली, त्यातले जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्यांना त्रास झाला असं ते सांगतात. आणि इथं आणल्यानंतर आम्ही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये एक 10 विद्यार्थी साधारण आहेत, त्यांना आपण सलाईन वगैरे लावावं लागलं, ड्रीप लावली किंवा अँटीबायोटिक्स आणि जे काय औषध उलटीचा त्रास असण्याचे किंवा गॅस्ट्रायटिस किंवा पित्तामुळं, आणि काल त्यांची दगदग पण झाली ना ते रायगड चढल्यामुळं, आणि ज्याला त्रास होत होता त्याचे आपण उपचार करत आहोत आणि त्यातले ते बऱ्यापैकी पेशंट सगळे रिकवर झालेले आहेत. एक 2-3च पेशंट आहेत, त्यांना आता अजून पण ड्रीप सुरू आहे आणि त्यांना आपण मॉनिटर करतो आहोत आणि सध्या ते स्टेबल आहे.
ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. अशोक सराफ यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलंय. तसेच अशोक सराफ यांनी त्यांच्या अभिनयानं प्रत्येक प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तसेच चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी वेगळी अशी विशेष ओळख निर्माण केली आहे. आता अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. अशोक सराफ यांना कला क्षेत्रातील योगदानासाठी 2023 वर्षाचा मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी अशोक सराफ यांच्याशी बोलून त्यांचे अभिनंदनही केले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात प्रत्यक्ष क्षेत्रभेटीला खूप महत्त्व दिले आहे. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणाला भेट देऊन माहिती जाणून घेणे, त्यासाठी स्वतः प्रश्नावली तयार करणे, प्रश्नांच्या आधारे माहितीचे संकलन व अहवाल लेखन करणे हे सर्व घटक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देतात. त्या दृष्टीने 29 जानेवारी रोजी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन केंद्राला भेट दिली. शाळेतील शिक्षक मांडवकर यांनी सर्वप्रथम क्षेत्रभेटीचा उद्देश सांगून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत अग्निशामक अधिकारी महेश साळवी यांच्या सहकार्याने अग्निशमन दलाचे फायरमन अमोल वीर यांच्या मार्गदर्शनाखाली फायरमन गावडे, पवार, घेवडेकर आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी प्रात्यक्षिकासह आग कशी लागते, आगीचे प्रकार आणि आग लागल्यावरती आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयी सखोल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी आपण तयार केलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न विचारले. या प्रश्नांना उपस्थित कर्मचाऱ्यांची विद्यार्थ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत उत्तरे दिली. विद्यार्थ्यांच्या शंकांचे उत्तम निरसन केले. यावेळी शाळेतील काही शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी देखील उपस्थित होते. या क्षेत्रभेटीसाठी चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय प्रसाद शिंगटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाड शहराला कोतुर्डे धरणातून पाणी पुरवठा केला जातो. ज्या पाईपलाईनमधून हा पाणी पुरवठा होतो ही पाईपलाईन किल्ले रायगडकडे जाणाऱ्या चापगाव ग्रामपंचायत हद्दीतून जाणाऱ्या रस्त्यालगत कोतुर्डे धरणातून येणारी पाईपलाईन चापगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील नदीमधून जलजीवन अंतर्गत पाईपलाईनचे काम सुरू असताना महाडला पाणी पुरवठा करणारी कोतुर्डे धरणाची पाईपलाईन ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पाईपलाईन फुटल्याने 2 दिवस काही विभागातील पाणी पुरवठा बंद ठेवल्याने महाडकरांना पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे.
तर पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर आहे असेही महाड नगरपालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी भोईर यांनी सांगितले. परंतु ठेकेदारीच्या हलगर्जीपणामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले आहे. एकीकडे महाडकर नागरिक पाण्यासाठी वणवण करीत असताना पिण्याचे पाणी वाया गेलेले पाहायला मिळत आहे. महत्त्वाचे म्हणजे महाड नगरपालिकेचे अधिकारी ठेकेदारांवरती कारवाई करण्याची मागणी केली असताना ठेकेदारांवर कारवाई होईल का याकडे आता साऱ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे.
काल दिनांक 30 जानेवारी रोजी चापगाव ग्रामपंचायतीच्या जॅकवेलचे काम आपल्या नदीमध्ये चालू असताना त्यांच्या जेसीबीमुळे आपली कोथरुड्याची 450 mm ची सिमेंट जलवाहिनी लिकेज झाली. या घटनेची माहिती मिळताच आपले कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी माहिती घेतली असता त्यांच्या ग्रामपंचायतीच्या कंत्राटदाराच्या गाडीमुळे आपली जलवाहिनी लिकेज झाल्याचे समजले आणि लिकेज मोठा असल्यामुळे महाड शहरात पाणी पुरवठा येण्याचं पूर्णच बंद झालं. त्याच्यामुळे मग आपण लगेच नागरिकांना सूचना दिल्या की आज दिनांक 31 जानेवारी रोजी पाणी पुरवठा खंडित राहील आणि कालच जेसीबीने आपण खोदकाम करून ठेवले आणि आज दुरुस्तीचे काम सुरू आहे. आज काम पूर्ण होईल आणि उद्यापासून 1 फेब्रुवारीपासून नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा सुरू होईल.
साधारण पाणी किती वेस्टेज गेलं असेल?
अंदाजे 1.5 लाखाच्या वरती पाणी वेस्टेज जाण्याची शक्यता होती. मग त्याच्या नियोजन आपण असं केलं की वॉल जो धरणावरती आहे तो कमी केला, त्याच्यामुळे आपला जो वाया जाणार पाणी आहे तो कमी झाला. त्याच्यामुळे 60-70 हजार लिटर पाणी वाया गेलं असेल.
त्या ग्रामपंचायती आपण काय कारवाई वगैरे केलीत का?
आपण त्यांच्याकडनं खर्च करून घेत आहे आणि कंत्राटदारावरती कारवाई करण्याचं सरांनी सुचवलं आहे.
महाराष्ट्रातल्या सर्व विशेषतः तालुका स्तरावर वकील बंधू भगिनींची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. इमारत, वकिलांसाठी सोयीसुविधा, महिला भगिनींच्या बैठक व्यवस्था, अन्य सोयींसंदर्भात माहिती घेऊन त्यात मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. बार काउन्सिलतर्फे वकिलांसाठी विमा व वेलफेअरच्या योजना पोहोचवत आहेत. Judicial service as a career या उपक्रमात नवोदितांनी भाग घेऊन न्यायव्यवस्थेत योगदान द्यावे असे आवाहन बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोव्याचे अध्यक्ष पारिजात पांडे यांनी केले आहे.
ते चेअरमन झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात अतिशय दुर्गम भागामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणच्या वकील मंडळींना भेटून त्यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये व रायगड त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. मला वाटतं आज इकडच्या वकिलांशी चर्चा करून त्यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्याचं एक निवेदन देखील त्यांनी दिलेलं आहे. या अगोदरही ह्या विषयावर चर्चा झालेली आहे, पण पारिजातजी आल्यापासून शासनामध्ये आणि बार काउन्सिलमध्ये एक चांगला दुवा निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतं की ज्या ज्या काही अडचणी आहेत त्याचं लवकरात लवकर निराकरण करण्याचा प्रयत्न आपण सगळे बार काउन्सिलचे सर्व मेंबर पारिजातजी पांडे यांच्या मार्फत आम्ही करू.
महाराष्ट्रातल्या सर्व विशेष करून तालुका स्थानावरच्या वकील बंधू भगिनींना भेटण्यासाठी माझा प्रवास चाललेला आहे. त्यानिमित्ताने आज कोकणातल्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचा प्रवास कालपासून सुरू झालेला आहे आणि हे सगळा प्रवास करत करत आज रत्नागिरीला आलो आहे. इथून राजापूरला जाणार आहे.
या सगळ्या ह्याच्यात त्या त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर, वकिलांसाठी असलेल्या सोयीसुविधा आणि विशेष करून आपल्या महिला भगिनी ज्या आहेत, वकील भगिनी, त्यांच्या सोयींच्या संदर्भात थोडंसं एक माहिती घेणे आणि त्याच्यात कसा मार्ग काढता येईल त्यासाठी प्रयत्न करणे, असा पण या प्रवासाचा, दौऱ्याचा विशेष उद्देश आहे. बरोबरीने बार काउन्सिलच्या माध्यमातून ज्या काही इन्शुरन्सच्या स्कीम आणि वेलफेअरच्या स्कीम आम्ही सुरू केलेल्या आहेत, राबवतो आहेत, त्या आपल्या सर्व वकील बंधू भगिनींपर्यंत पोहोचाव्या, त्या पोहोचवण्याचा सुद्धा उद्देश या दौऱ्याचा आहे. आणि ज्या बाकी इतरत्र ज्या गोष्टी आम्ही बार काउन्सिलच्या माध्यमातून वकिलांसाठी वर्कशॉप, सेमिनार आयोजित करत असतो, त्यामध्ये वकिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं, प्रशिक्षित व्हावं. आणि जे आम्ही आता नव्याने एक उपक्रम सुरू केला आहे, judicial service as a career, त्या उपक्रमामध्ये नवोदित वकिलांनी सहभागी होऊन न्यायव्यवस्थेमध्ये आपलं योगदान द्यावं, असा एक प्रयत्नसुद्धा या दौऱ्यामध्ये, प्रवासामध्ये माझा आहे.
शिव वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा संपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या हस्ते, तर महाराष्ट्र राज्य शिव वाहतूक सेना सरचिटणीस महेश केदारी व महाराष्ट्र शिव वाहतूक सेना अध्यक्ष महेश पोरे, रायगड जिल्हा अध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ, जिल्हा संघटक विनायक बेलोस्कर, जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, तालुकाध्यक्ष नरेश सोनावणे तसेच शिव वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेण खोपोली बायपास रोड येथे करण्यात आले. या प्रसंगी पेणच्या शिव वाहतूक सेनेच्या तरुण पदाधिकाऱ्यांचे कौतुक करताना वाहतूकदारांच्या समस्या तसेच अडचणी दूर करण्याचे काम या शिव वाहतूक सेना कार्यालयाच्या माध्यमातून झाले पाहिजे, यासाठी महाराष्ट्र अध्यक्ष महेश पोरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ आणि सहकाऱ्यांनी चांगले काम करावे असे प्रतिपादन शिव वाहतूक सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस महेश केदारी यांनी केलं आहे.
वाहतूक सेनेचं हे कार्यालयाचं उद्घाटन केलंय. इथून चांगल्या प्रकारे कामं व्हावीत, कारण आरटीओचे नेहमी बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि वाहतुकीचे तर एवढे प्रॉब्लेम असतात का बरेच सामान्य माणूस असला का त्याला नडलं जातं आणि जे मोठमोठे मासे आहेत त्यांना सोडलं जातं आणि त्याच्यामुळे हे काम इथून चांगल्या प्रकारे होईल, आपल्या महेश पोरे आपल्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होईल, आपल्या सगळ्या टीमच्या माध्यमातून, अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. कारण हा जो कार्यक्रम घेतलेला आपण जे आपलं कार्यालय उद्घाटन केलंय ते अतिशय चांगला कार्यक्रम आहे. ह्या कार्यालयातून एक चांगला संदेश जाऊ द्या लोकांच्यापर्यंत. काय सामान्यांना जर मदत करणारा जे कार्यालय असेल तर ते आपलं असेल, कारण सामान्य म्हणजे अगदी 4 सीट घेऊन जर एखादा गाडी खाजगी गाडी जात असली तरी पोलीस आरटीओवाले अडवतात आणि बोलतात तू खाजगी घेऊन चाललायस ना, तू हेच का आपला भाडंच घेऊन चाललेला आहेस तू, आणि त्याच्यामुळे तो बराचसा त्रास होतो. तर तो त्रास आपल्या माध्यमातून कमी होऊ द्या.
कार्यालयाच्या उद्घाटनाला सुरुवात झालेली आहे.
थोड्याच कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात शिव वाहतूक सेनेचे कार्यालय उभे राहतील आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेमधून रायगड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिव वाहतूक सेनेवरती विश्वास ठेवून, डॉक्टर महेश पोरे यांच्यावरती विश्वास ठेवून या शिव वाहतूक सेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे अच्युत पाटील असतील, त्याचप्रमाणे उत्तम वाघ असतील, विनायक बेलोस्कर असतील, विजय पाटील असतील, नरेश सोनवणे असेल, यांचं मी शिव वाहतूक सेनेमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्यांची कामाची पद्धत आधीही चांगली होती, आत्ताही ते चांगल्या पद्धतीने काम करतील. या ठिकाणी वाहतूकदारांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये शिव वाहतूक सेना ही अग्रेसर असेल आणि कुठल्याही वाहतूकदारावरती अन्याय होऊन देणार नाही. ज्या कंपनीच्या गाड्यांचा जो काही विषय या ठिकाणी चाललेला आहे त्यालाही या ठिकाणी शिव वाहतूक सेनेच्या वतीनं न्याय देण्यात येईल.
विश्रांतीनंतर एक चिपळूणमधून एक खळबळजनक बातमी आहे. चिपळूणमधील निवळी कातळवाडी येथे आज बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजता गावातील जयराम मोरे यांच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या पडवीमध्ये कोंबड्या खायला आलेल्या बिबट्या वन विभागाने पिंजऱ्यात पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलाय. आज सकाळपासून साधारण 3 तास पडवीमध्ये अडकलेल्या बिबट्याला वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू करत सुखरूप बाहेर काढले आहे. Lions Club of Khed City व रॉयल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी ज्ञानदीप हायस्कूल बोरज येथील विद्यार्थ्यांसाठी CPR ट्रेनिंगचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील एखादी व्यक्ती हार्ट अटॅक येऊन बेशुद्ध पडल्यास त्यांना तातडीचे प्राथमिक उपचार मिळण्याच्या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला असून आज त्याचे प्रात्यक्षिक ज्ञानदीप बोरज येथील उच्च माध्यमिक हायस्कूलमध्ये करण्यात आले. त्याप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष doctor Vikrant Patil, lion doctor Shivaji Dubey sir, MD physician Narayani sir व रॉयल हॉस्पिटलचे स्टाफ व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.